आजचा दिवस तर लयच बेकार गेला. हे राधिकाई तिकडे गेली होती का नाही गेली होती काय माहीत घराकडे.
हो आले काय तुम्ही? अं, पाणी आणून देऊ काय?
नाही नाही, पाणी गेली नाही पाहिजे.
काय झालं, तुम्ही आले घरात तर तुमचा चेहरा एकदमच उतरला होता. काही झालं का ऑफिसमध्ये?
नाही नाही, काहीच नाही झालं. आता ते थोडंसं टेन्शन राहतेच. अं, मी हे विचारून राहिलो होतो तुले का तू गेली होती काय घराकडे, पाहिलं काय आईची तब्येत बरोबर झाली काय? हा
हो हो गेली होती ना, गेली होती. सगळं आवर उवर केलं तिकडचं. आता आतेबाईची तब्येत काही बरोबर नव्हती तर ते आपल्या रूममध्येच होत्या. मग इकडचा स्वयंपाक गिंपाक सगळंच पडलं होतं, झाडझोडही नाही झाली होती घराची. मग सगळं आवर उवर केलं, स्वयंपाक केला. तर मग अं, मामाजी म्हणून राहिले ते सकाळी पोळ्याच टाक म्हणे. मग पोळ्याच टाकून दिल्या त्यानं, दुधासोबत खाऊन घेतल्या. मग मग राहिला होता संध्याकाळचा स्वयंपाक, तर म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाकही केला आणि मग आली म्हटलं तिथून. आता आत्ताच आली मी, थोडा वेळच झाला. आता म्हटलं जातो म्हटलं घराकडे. म्हटलं सगळं नीट व्यवस्थित ठेवून दिलं. आता त्या काही उठल्या नाही आतेबाई, त्याच्या खोलीतच होत्या, निघाल्याच नाही त्या बाहेर. मग करून ठेवून दिलं आणि मामाजीला सांगून येऊन गेली. म्हटलं जातो म्हटलं आता, कारण की इकडे दिवे गिवे लावायचे होते ना, लाईट वगैरे तशीच बंद करून गेली होती तुम्ही. मग तिकडून आली आणि इथे दिवे गिवे लावले आणि लाईट चालू केला. मग सगळा अंधारच पडला होता अंगणातही घरातही.
हो काय, बरं केलं. पण आता तुझ्या मागेही दगदग झाली असं आहे ना, इकडचंही तिकडचंही, दोन्ही ठिकाणी जाणं, तिथचंही काम करणं, घरचंही काम करणं.
हो हो झाली तर खरी दगदग, कारण की दोन माणसाचे राहिलं तर करावंच लागते आणि चार माणसाचे राहिलं तर करा लागते. चारचं सोबत होऊन जाते. आता ह्या घरचं वेगळं आणि त्या घरचं वेगळं, दोन ठिकाणचं होऊन जाऊन राहिलं ना, तर त्याच्यानं थोडीशी दगदग तर झालीच होती म्हणा. पण आता करायचंही होतं ना, नाही तर तसंच राहिलं असतं ते, म्हणून येऊन गेली मी करून.
अं, बरं राधिका, मी काय म्हणतो, मग काय विचार केला त्या, अं, चलतं काय मग घरी?
अं, ठीक आहे ना, पण पहिले आईला फोन लावतो ना. हां मग आई म्हणून सांगितलं नाही म्हणून.
बरं बरं, हे घे फोन घे आणि काय म्हणते तर बोलून घे. आता कोणाही घरातच असेल संध्याकाळच्या पायरी, आणि बोलून घे काय बोलायचं आहे तर तुले. मी तेव्हापर्यंत हातपाय गीतपाय धुवून येतो.
बरं बरं.
घे मोबाईल, वरतच आहे कन्याचा नंबर, शोधून काढून घे त्याच्यातून.
बरं बरं. किती दिवस झाले आईला फोन नाही केला. आई म्हणून सासरी गेली म्हणून आणि आईला विसरून गेली म्हणून. आता फोन कायच्यावरून लावला असता. आता यायच्या मागं तर किती दगदग होती रश्मिताईची. आता रश्मिताईच्या ना मला काही लावायला भेटला नाही फोन. इकडे जा तिकडे जा, हे करा ते करा, त्याच्यातच वेळ निघून जाऊन राहिला होता. पण आता निवांतपणे बोलतो आईसोबत. लावतो फोन आता, गण्या घरीच असेल ना आता, संध्याकाळच्या पायरी कुठं जाईन तो, आला असेल कामावरून, त्यालाच लावतो फोन मी. हॅलो गण्या.
हॅलो राधिका ताई.
अरे हो राधिकाच बोलून राहिली मी. बोल ना, घरात आहे का तू?
हो ताई, घरातच आहे. आताच आलो कामावरून आणि आईनं चहा दिला, घरातच होतो बसलो.
असं असं.
कावर राधिका ताई गेली सासरी त्यापासून तर एक फोन नाही ना काही नाही. हा एकही फोन नाही. तू तर आम्हाला जशी काय विसरूनच गेली. पोचली होती तेव्हा एक फोन केला होता फक्त, तेव्हापासून एकही वेळा फोन नाही केला. आणि आपण लावाव तर भाऊजी काही घरी राहत नाही, ते कामात राहते. आणि संध्याकाळी संध्याकाळी लावायचं म्हटलं का फोनच नाही लागत. मग काय करावं पप्पा? आई तर आईला तर किती टेन्शन येऊन गेलं होतं तुया, काय झालं काय असून म्हणे, मला म्हणे पाहूनच ये म्हणे तू म्हणे. आता मी विचार करून राहिलो होतो, म्हटलं एक दिवस एक दोन दिवसाच्या नंतर म्हटलं चक्करच मारतो म्हटलं तू इकडे म्हटलं, आणि येतो म्हटलं पाहून. बरं झालं त्या फोन लावला. पाय आईचं मनही नाही म्हटलं मनात. पाय तू आईसोबत बोल पहिले.
अरे गण्या, राधिकाचा फोन आहे काय? दे मला दे पहिले, मी बोलतो तिच्यासोबत. हॅलो, हां आई बोल ना, मीच बोलून राहिली. काय व बाई राधिका, आ किती दिवस झाले तू गेली बाई, एक फोन नाही ना काही नाही व. आ असं करत असते काय? एखादा फोन तर लावा. आता तुझ्या मायचा जीव तुयात गुंतला राहते ना, अशी करता काय? आता त्या विचारही नाही केला आमचा, का आम्ही काय विचार करून राहिलो असून म्हणून. एवढ्या यानं तू गेली, पहिलेच तर तू काही बरोबर नव्हतं आणि त्याच्यात नेलं तुले जवळ बुवानं तर त्या एक फोनही नाही केला हो बाई. करत जाय माय, दोन तीन दिवसातून एखादा फोन तर करत जाय, कशी आहे कशी नाही आम्हाला हालचाल माहीत होते. अशी तू एकदमच संसारातच लागून जातं, तुला आम्ही तर आठवतच नाही हो बाई. नाही ना बाई, असं तिचं काही नाही. आता तिकडून आली आणि मग तिथून इकडे पसारा आणणं या भाड्याच्या खोलीवर आणि ते आवर वर करणं, त्याच्यातच वेळ निघून गेला. मग ते माझ्या नंदीचंही आलं होतं. नंदीचं अजून काय केलं तिनं? अजून आणलं काय विघ्न तुझ्या संसारात? नाही बाई, असं तिचं काही नाही. आता त्याचे मत बदललं आणि त्याला त्याच्या संसाराची ओढ लागली म्हणून गेल्या म्हटलं त्या त्याच्या सासरी. अमाय बाई, लय चांगलं झालं बाप्पा, गेली काय ते सासरी? हा आता आता टेन्शन नाही आहे तुले. बरं झालं, तिच्याशानं होऊन राहिलं होतं ना सगळं काही. आता ते गेली तिच्या सासरी, आता आता चांगलं आहे माझ्या पोरीचं जीवन. पण हो बाई राधिका, कोण आलं होतं तिला न्यासाठी? अहो आई, काही विचारू नको, त्याचं लय ताल चालू होता. आम्ही आणि हे गेले होते मग तिथं, आणि तिथं आम्ही बोलून गेलो आलो. त्याच्यानंतर त्यानं असं म्हटलं का म्हणे आणून सोडा म्हणे. मग आता काय करतं, थोडंसं आपल्याला कमीपणा घ्यास लागते ना, कारण की आता एवढे दिवस झाले त्या इथं होत्या, किती गोष्टी निघते व. म्हणून आम्ही विचार केला का सोडूनच येतो म्हटलं त्याला तिथं. आणि त्याचे मन होतं संसार करायसाठी, मग आम्ही सोडून दिलं, म्हणजे येईनं सोडून दिलं नेऊन रश्मी त्याले त्याच्या सासरी. हो काय बाई, तुम्हीच नेऊन सोडलं? करीच तसे ना माय तू ननद. हा आता करीनच चांगले नाही अंगात तर मग काय करणार आहे? हे असं राहते म्हटलं. हा दुसऱ्याचं वाईट चिताव ना तर स्वतःसोबतच वाईट होते. आता आता तिले म्हणा मयानं चांगलं झालं म्हणा, नाही तर पडली राहिली असती म्हणा माहेरातच. जाऊ दे ना बाई, काय आहे, जर चांगलं केलं ना तर सगळं चांगलं होते आपल्या जीवनात, आणि कोणाचं वाईट केलं तर कुठं ना कुठं भुगताच लागते. आणि कुठं वाईट करतं, चांगलंच करावं, कुठं ना कुठं त्याचं फळ भेटणारच आहे शेवटी आपल्याला. पण म्हटलं मी तुला याच्यासाठी फोन लावला होता का तू हे जवळ म्हणून राहिले होते का म्हणे चल म्हणे आता घरी म्हणे, रश्मी चालली गेली म्हणे तिच्या सासरी, आता कोण आहे घरी, सासू सासरेच आहे फक्त. तर म्हणे चल म्हणे तिथंच म्हणे चाललं जाऊ म्हणे आपण आपला पसारा गिसारा घेऊन म्हणे चालली जातो.
कुठं? तुझ्या सासू सासरीपाशी? हो आई, कारण की आता रश्मिताई तर ते चालली गेली ना तिच्या सासरी, आता आहेच कोण घरात. आता ते दोघं म्हातारे तिथं तिकडे पडले राहते, आपण इकडे पडलो राहतो. आणि तशी माझ्या सासूची तब्येत काही बरोबर नाही आहे म्हणून म्हटलं. पण बाई तू तिथं जायचं तर म्हणून राहिली, पण एक गेली आणि एक आहेच ना अजून. आणि एवढ्या यानं म्हटलं तू वेगळी निघाली, आणि आता जर तू तिथं गेली ना तर तुझी सासू अजून करन म्हटलं, अजून करायले. तुझी सासूचा काही स्वभाव मला बरोबर वाटत नाही. आणि तुले तर ते चांगलीच नाही पाहत, उलीशी काही चांगली नाही पाहत. विचार करून हे जमाय काही निर्णय घेशील तर. अगं आई, माझ्या सासूच्या यानं थोडी ना मी असा विचार करून राहिली. आणि तुझे जावई म्हणून राहिले होते का आता काय करतो म्हणे इथं राहून म्हणे. आणि तशी माझ्या सासूची तब्येत काही बरोबर आहे नाही, मग घरचंही करणं, अजून इथून तिथं जाणं, तिथचंही करणं. आणि ते जाऊ दे म्हणा, कामं करण्यात काही मरते थोडी ना माणूस, दोन कामं केले ना. पण गोष्ट अशी आहे की माझ्या सासऱ्याचे लय बाकी होऊन राहिले ना. आता कशी रश्मिताई होती तर ते सांभाळून घे, आणि आता घरात कोणीच नाही, सासू बिमार बिमारच राहून राहिली, मग काय आहे त्याचे खाप्याचे बाकी होऊन राहिले बिचारायचे. आणि म्हटलं माझे सासरे लय चांगले आहे, लय चांगले. जेव्हापासून बाबा गेले तेव्हापासून त्याने मला कधीच बाबाची कमी अशी वाटली नाही का मला बाबा नाही आहे म्हणून. ते म्हटलं मला लेकीपेक्षा लेक समजते, म्हणून त्याच्यानं मन नाही दबून राहिलं. आता येईन मला म्हटलं चलाचं, पण कायले कुठे सांगू, मये मन होतं. आता म्हटलं म्हाताऱ्या माणसाची काय येले करा आपल्यानं, दोन कामं केल्यानं माणूस मरते थोडी ना, म्हणून म्हटलं. पण एक वेळा म्हटलं तुझ्या कानावर गोष्ट टाकून देतो, तू काय म्हणतो तर, नाही तर मग तू म्हणशील का एवढ्यानं निघाली होती आणि अजून चालली गेली तिथं. बरं बाई, तुला जसं वाटते तसं कर, पण मग एक गोष्ट ऐक, जास्त जर माजल्यासारखी करत ना तुझी सासू तर बिलकुलही नको ऐक जो. हां आता म्हटलं जवळ बुवाई तू ये, तू इकडूनच बोलते, आणि सासरे तर तू ये तशी चांगली आहे, फक्त ते एकच वगारी नाही. आता तिला सांभाळून घेजो माय कसंही करून. काय करतं? नाही बाई, तसंही पाची बोटं सारखे राहते काय? आता पाच रंगाचे पाच माणसं राहते, सगळेचा स्वभाव अलग अलग राहते. आता त्याचा स्वभाव नाही आहे असं तर काय करतं मग सांग. आता त्याच्या ना काय मग सासऱ्याचे वाक्य करू काय मी? जाऊ दे, दोन काम केल्यानं दोन गोष्टी ऐकल्यानं काही नाही होत. आणि शेवटी आता म्हटलं आता मी त्याची जास्त ऐकतही नाही, त्याले त्याच्या हालावर सोडून देतो. आणि काय आहे शेवटी. पण बाई राधिका, सगळा विचार करजो मा आणि तेव्हाच निघजो, नाही तर पाय आता सध्या तुझ्या सुखात संसार चालू आहे आणि तिथं गेल्यावर अजून कटर कटर लागून जाईन मग, आणि त्याच्यावर ध्यान ठेवजो. हा हो आई, तू काहीच काळजी नको घेऊ. आणि घरात सर्व कसे आहे? आप्पा गिप्पा कसे आहे? आप्पाची तब्येत बरोबर आहे? हो हो, आप्पाला काय होणार आहे, आप्पा मस्त बाहेर घुमते आणि येऊन झोपते आणि मार खोकलते. खोकला काही बसून नाही राहिला त्याचा. त्याला औषध आणा म्हणतो चांगल्या दवाखान्यातून, ते चांगल्या दवाखान्यात दाखवत नाही. अगं आई, गणासोबत पाठवते इले चांगल्या दवाखान्यात, असे काही जाणारे नाही आहे ते. एखादा आयटोमॅटो कर आणि पाठव. आणि तसे तर ते पैसे पाहून जाणारच नाही म्हटलं का जास्त पैसे लागते म्हणून मोठ्या दवाखान्यात. तू जबरदस्तीनं पाठवते इले, मग पाय कसे जाते ते.
हो, असंच करावं लागेल आता. नाही, तुझी तब्येत कशी आहे? तब्येत गिब्येत बरोबर आहे? हो हो बाई, सगळं चांगलं आहे. इकडचं काहीच काळजी नको घेऊ तू, सगळं बरोबर आहे म्हटलं इकडे. फक्त तू तुझी काळजी घे आणि तू सुखात राह माय. जवई बुवा कशी काय आहे? तब्येत गिब्येत बरोबर आहे त्याची? हो हो, सगळं चांगले आहे, तू काहीच काळजी नको करू. आणि आता म्हटलं स्वतःचं स्वतः सांभाळतो मी आता. आता काहीच टेन्शन नाही घ्यायचं, आता सगळं व्यवस्थित आहे. बरं बरं. आई मी काय म्हणतो, ठेवतो मी आता फोन. हां, स्वयंपाकही नाही केला ना, आता येईल पहिले चहा करून देतो, कामावरून आले ते थकून, आणि त्याच्यानंतर नाही काय स्वयंपाकाची तयारी करतो. बरं बरं, लावत जाय मग फोन, लावत जाय दोन चार दिवसात एखादा तरी लावत जाय. हो हो हो. खरंच आई बरोबर तर बोलली, संसारात आपण एवढं मग्न होऊन जातो का आपल्याला आपल्या माहेरची आठवणही येत नाही, लक्षातही येत नाही गोष्ट. किती फरक आहे, ज्या मायबापानं आपल्याला एवढ्या वर्ष त्याच्याजवळ ठेवलं आणि संसारात आल्यावर आपण त्याला सगळेला विसरून जातो आणि फक्त संसारात लागून जातो.
अरे राधिका, काय झालं, काहून लढून राहिली?
कुठं व कुठं लढून राहिली, आता किती दिवसाच्या नंतर फोन लावला होता ना, तर आठवण येऊन राहिली.
असं असं काय म्हणे तर सासूबाई, काय विचार आहे त्याचा?
त्याचा काय विचार राहणार आहे आता, ते काय नाही म्हणून काय, आता त्याला माहित आहे ना घरात कोणी नाही ना कोणी नाही, दोघंच जण आहे, ते कसे नाही म्हणणार आहे. जाऊ दे आता. आता काय करतो मी, स्वयंपाक गिंपाक करतो, मग आपण तयारी गियारी करू, पसारा वर करू आणि जाऊ तिथं. पण एक गोष्ट सांगा मला, आपल्याला मामाजीनं आतेबाईनं कोणच नाही म्हटलं चल म्हणून घरी, मग चांगलं वाटेल काय जाणं?
हे पाय राधिका, आपण आपल्या मनानं वेगळं झालो होतो ना, तर आपल्या मनानंच जाऊ आता आपण. आणि आपलंच घर आहे ना शेवटी ते. आता काय आपण गेलो तर काय ते काय आपल्याला नाही म्हणणार आहे काय? आणि शेवटी त्याला सध्या गरजच आहे ना. तूही म्हण का मोही म्हण, आता ते एकटे पडले ना तो काही. आणि तुला काय खोटं बोलू, मला नाही काय चांगलं नाही वाटून राहिलं. कारण की आता रश्मी चालली गेली तर आई एकटी पडून गेली. आता ते एकटी एकटी राहिल्या ना, तिची काही तब्येत बरोबर लागून नाही राहिली. आणि बाबा, आता बाबाले कसाही साथ द्यायला होतो मी घरात, तर मी निघून गेलो. आता घरचं कसं सगळं सगळं टेन्शन त्याच्यावर येऊन गेलं ना, इकडे पाहा लागून राहिलं आणि तिकडे पाहा लागून राहिलं, म्हणून नाही काय मनही नाही लागून राहिलं. आता तिथंच राहिलं तर आपलंही ध्यान राहते, त्याचंही ध्यान राहते आणि सगळं काही बरोबर होते. हे असं इकडून तिथं जा आणि तिथून तिथं या, काय म्हणतो तू आता?
बरोबर आहे, शेवटी तुम्हाला तुमच्या आई वडिलाची लागणारच आहे ना. आता त्याच्यात मी काही अडथळा आणत नाही. आता तुमचं मन आहे चलाचं तर चला मग.
पण राधिका, पहिले मला तू एक गोष्ट सांग, तू येतं मन आहे ना चलासाठी, का तुला असं वाटून राहिलं का मी जबरदस्तीनं नेऊन राहिलो म्हणून?
नाही हो, असं किसं काही नाही, असा विचार नका आणू तुम्ही मनात. आता तुमचे ते आई वडील आहे तर माझे नाही आहे काय? माझे पण तर ते सासू सासरे आहे ना. आता तुम्हाला त्यांची एवढी लागते तर मला थोडीशी तर लागणारच आहे. आता जाऊ द्या, एवढा काही विचार करू नका. घ्या आता पटकीने मी स्वयंपाक करतो, आपण पहिले जेवण करून घेऊ आणि नंतर सगळं आवर उवर करू, मग तिकडे जायचं आहे ना आपल्याला.
बरं बरं.
पण त्या अगोदर मला ज्यांनी ज्यांनी कमेंट केली ना त्यांची सगळ्यांची नावं घ्यायची आहे. तुम्ही असं करा, तुम्ही इकडे बसून जा, मी त्यांची सगळ्यांची नावं घेते.
चला तर मंडळी, आता आपण सगळ्याची नावं घेऊ एक एक करून, बरं का? चंदाताई उमरकर संग्रामपूर, ललिताताई भरडे, मनीषाताई फोंदके, कविताताई चुनारकर, अभि, रश्मिताई दळवी, चित्राताई जावरकर, शुभदाताई गोठणकर, अस्मिताताई नलवडे, खुशाल उगेमुगे, मंगलाताई डहाके, कल्पनाताई मांडले, वैशालीताई वर्हाडे, तबस्सुम दीदी, किरणताई जाने नागपूर, रमेश राऊत, रंजना ताई इंगोले, सुनंदाताई दुसाने, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, प्रियंकाताई वानखडे, सीमाताई चव्हाण, पायलताई घायवट बुटीबोरी, ललिताताई वानखडे. आणि बरं का मंडळी, जर कोणाचं नाव सुटलं असेल आज तर म्हटलं तुम्ही उद्या कमेंट करा, उद्या पण मी तुमची नावं घेणार. आणि असाच आम्हाला प्रतिसाद देत राहा तुम्ही. तुमच्या सपोर्टमुळे तुमची राधिका इतकी समोर आलेली आहे. आणि म्हटलं आम्हाला हाईप पण देत जा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. हाईप दिल्यानं काय होते, तुमच्यामुळं माझा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत जातो आणि मला सपोर्ट होते, म्हणून मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ समोर न्या. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मस्त मस्त कमेंट करता तुम्ही, तुमच्या कमेंट तर एवढ्या मस्त राहते का मला खूप आवडतात वाचायला. आणि मला माहीत आहे तुम्हाला तुमची राधिका खूप आवडते म्हणून म्हणून मस्त कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर कोणाचं नाव विसरले असेल ना तर मला माफ करा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की त्यांचं नाव घेईन. ठीक आहे, धन्यवाद.